पंतप्रधान नरेंद्र मोदी हे OBC समाजाचे नाहीत, ते गुजरात तेली समाजाचे आहेत, असे वक्तव्य खासदार राहुल गांधी यांनी केले होते. याच्या निषेधार्थ आज Yavatmal च्या दत्त चौकात भारतीय जनता पार्टीच्या वतीने राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून पुतळा दहन करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल पुन्हा असे वक्तव्य केल्यास राहुल गांधी यांच्या तोंडाला काळे फासल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा भाजप जिल्हा अध्यक्ष तारेंद्र बोर्डे यांनी दिला. यावेळी खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात भाजप कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आलं. येणाऱ्या निवडणुकीत महिलांची ताकद दाखवून देण्याचा इशारा कीर्ती राऊत यांनी दिला.
काँग्रेसचे खासदार जे नेहमी चर्चेत असतात, वाईट विचित्र बोलण्यामध्ये ज्यांचा हातखंडा आहे, असे काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या विरुद्ध जे काही वक्तव्य केलं आहे तो फक्त त्या एकट्या पंतप्रधानांचाच अपमान नसून संपूर्ण OBC समाजाचा अपमान आहे. नेहमीच जे इकडून आलू टाकून तिकडे सोनं निघणारे वक्तव्य करणारे आमचे हुशार खासदार काँग्रेसचे, त्यांच्याबद्दल बोलण्याचं काय, प्रत्येक वेळी कुठल्या ना कुठल्या वादग्रस्त याच्यात ते फसलेले असतात. कधी कुणाला काही बोलू दे, कधी कुणाला काही बोलू दे. तुम्ही स्वतः खासदार पदावर असताना एका उच्च पदावर बसलेले आपल्या देशाचे सर्वोच्च आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्याबद्दल आपण काय बोलतो ही जर गरिमा त्यांना कळत नाही तर त्यांनी राजीनामा देऊन द्यायला पाहिजे. कारण बोलताना तुम्ही विचार करायला पाहिजे की आपण कुणाबद्दल बोलत आहे आणि काय बोलत आहे. त्यांनी फक्त एकट्या मोदीजींचा अपमान नाही केला आहे, संपूर्ण OBC समाजाचा त्यांनी अपमान केला आहे. कधी त्यांच्याबद्दल बोलू दे, आणि त्यांचाही दोष नाही आहे. एवढ्या 60 वर्षापासून पिढी जात राजकारण करत आलेली ती फॅमिली आता जशी हातातून सट्टा सुटत आहे ना, तशी तशी त्यांचे दिमाग, त्यांचे डोके काम करणं बंद झालेले आहे. त्याच्यामुळे काहीतरी बोलून, अवाच्य शब्द वापरून काहीतरी चर्चेत राहण्यासाठी एवढाच त्यांचा जो उद्योग उरलेला आहे, कुठलाच उद्योग नाही. 2024 मध्ये आम्ही सगळे भाजपा महिला आघाडी इथं दाव्यानं सांगतोय, पुन्हा पंतप्रधानपदी नरेंद्रभाई मोदीच आरूढ होणार आहे. हो, तो आमचा विश्वास आहे, 1000% विश्वास आहे आणि हे त्यांना सुद्धा माहिती आहे. म्हणूनच ते आज हे असे काहीतरी खुळं करतात, विचित्र अवाच्य बोलतात आणि स्वतःला चर्चेत राहू इच्छितात. अरे तुम्ही भारत जोडो यात्रा करून राहिले, स्वतः पहिले तुमचा पार्टी जोडा तुम्ही आणि मग भारत जोडण्याचा विषय घ्या. फक्त एवढंच त्यांना मी सांगू इच्छिते. आता जर हे मूर्ख बोलणं जर त्यांनी थांबवलं नाही तर आम्ही भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीनं हे आंदोलन असंच चालू राहू देऊ. कारण हा फक्त मोदीजींचा प्रश्न नाही आहे, तर पूर्ण भारतातील OBC समाजाचा प्रश्न आहे. त्यामुळे त्यांनी आता सांभाळून राहायला पाहिजे, नाही तर जे आम्ही दाखवलेलं आहे आत्ताच निवडणुकीमध्ये मध्य प्रदेशमध्ये महिलांनी जी ताकद दाखवली ती आम्ही महाराष्ट्रात पण दाखवणारच आहे. त्यांना म्हणा सांभाळून राहा. आज फक्त प्रतिमेल जाळली, फोटोला जोडे मारले, उद्या हे प्रत्यक्षात होऊ शकते, हे त्यांनी समजून घ्यावं. भारतीय जनता पार्टीचा.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.